शिवप्रेमींच्या रोषानंतर 'छावा' सिनेमातील छत्रपती संभाजी महाराजांच्या वादग्रस्त सीनला कात्री, मंत्री उदय सामंत यांची ट्विटद्वारे माहिती. 'छावा' सिनेमाचा ट्रेलर गेल्या आठवड्यात रिलीज झाला. सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचा लेझीम नृत्य करण्याचा एक सीन दाखवण्यात आला. याशिवाय संभाजी महाराजांचं नृत्यही पाहायला मिळालं. या सीनवरून मोठा वाद झाला. महाराष्ट्रातील राजकारणी आणि शिवप्रेमींनी या सीनला कडाडून विरोध केला. पण अखेर हा वाद आता थांबला असून छावामधील तो सीन काढून टाकल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. ते म्हणाले की, दिग्दर्शकांनी छावा सिनेमात नाचण्याचा भाग आता काढून टाकलाय. नृत्य दाखवल्यावरून झालेला वाद आता थांबला असेल. उदय सामंत यांनी शनिवारी म्हणजे पंचवीस जानेवारी रोजी ट्विट करून छावामधील त्या सीनबद्दल त्यांचा आक्षेप नोंदवला होता. अखेर हा सीन आता डिलीट करण्यात आल्यानं हा वाद आता थांबेल अशी शक्यता आहे. काय म्हणाले होते उदय सामंत, पाहूया. उदय सामंत यांनी ट्विट करून सांगितलं होतं की, धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट बनणं ही आनंदाची गोष्ट आहे. छत्रपतींचा इतिहास जगाला समजावा यासाठी असे प्रयत्न आवश्यक आहेत. मात्र या चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य असल्याबाबत अनेकांनी मतं व्यक्त केली आहेत. हा चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकारांना आधी दाखवण्यात यावा, त्याशिवाय प्रदर्शित करू नये अशी आमची भूमिका आहे. महाराजांच्या सन्मानाला बाधा पोहोचेल अशी कुठलीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. चित्रपटाच्या निर्माते आणि दिग्दर्शकांनी तातडीनं याबाबत उपाययोजना करून आक्षेपार्ह काही असेल तर काढून टाकलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. चित्रपट पाहून पुढील निर्णय घेतला जाईल, त्याशिवाय हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही अशा आशयाचं ट्विट त्यांनी केलं होतं.